अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्त, तुमचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. भक्तांनो, जीवन हा एक प्रवास आहे. कधी आनंदाचा, कधी दुःखाचा, तर कधी अगदीच निराशेचा. कधी आपल्याला वाटतं की आता सगळं संपलं, आता काही मार्ग उरला नाही. पण खरं सांगायचं तर संकटं ही शेवट नसतात, ती फक्त स्वामी समर्थांच्या चमत्काराची सुरुवात असते. कारण जेव्हा आपल्या हातातून सगळं निसटतं, जेव्हा आपल्या डोळ्यातले अश्रू थांबत नाहीत, जेव्हा आपल्या मनाला कुठेच आधार मिळत नाही, तेव्हा एकच दार उरतं, स्वामी समर्थांचं दार. आणि या दारावर टाकलेली प्रार्थनेची एक हाकही व्यर्थ जात नाही. स्वामी समर्थ कधीच उशीर करत नाहीत, ते फक्त योग्य क्षणाची वाट पाहतात. आपल्याला संयमाची, श्रद्धेची आणि विश्वासाची ते परीक्षा घेतात. आणि मग जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा त्यांच्या कृपेचा स्पर्श आपल्या जीवनाला असा बदलतो की आपल्या दुःखाच्या राखेतूनही आनंदाची फुले उमलतात. आजचा अनुभव हाच संदेश देणार आहे. हा अनुभव आहे एका साध्या कुटुंबाचा, ज्यांच्या आयुष्यात एक वादळ आलं, सगळं उद्ध्वस्त झालं, पण तरीही त्यांनी श्रद्धेचा हात सोडला नाही. आणि म्हणूनच स्वामी समर्थांनी त्यांना पुन्हा नव्या जीवनाची, नव्या आशेची आणि नव्या सुखाची देणगी दिली. चला तर मग ऐकूया हा प्रेरणादायी आणि हृदयाला भिडणारा अनुभव, स्वामी समर्थांची कृपा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, जर तुम्ही आपल्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वरूप स्वामीमय करूया. चला तर मग हे ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूयात. ताई म्हणतात की माझं नाव संगीता, मी स्वामी समर्थांची अगदी निस्सीम भक्त आहे. भक्तांनो, मी परभणी जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावात राहते. आमच्या इकडे कोकणाचा प्रदेश असल्यामुळे तिकडे फारच हिरवेगार असते. आमचं घर लहानसं, पण त्यात प्रेम आणि समाधान होतं. माझा संसार हा पहिल्यापासूनच साधा होता. माझ्या घरात मी, माझे पती आणि माझी दोन लेकरं असं आमचं छोटंसं कुटुंब होतं. माझा नवरा एक छोटंसं लहानसं दुकान चालवत होते, परंतु ते दुकान आमच्या स्वतःच्या मालकीचं होतं. त्याच्यामध्ये फार मोठा नफा नसायचा, पण रोजच्या गरजा भागायच्या. लेकरं शाळेत जायची, मी घरकाम बघायचे. आमचं आयुष्य जरी थाटामाटाचं नव्हतं तरी आमच्या मनात नेहमीच शांतता होती. पण म्हणतात ना, सुख हे कायम टिकत नाही आणि संकट कधीही अचानक येतात. एके रात्री असंच आमच्या आयुष्यात एक अनपेक्षित वादळ आलं.
एक रात्री आमच्या गावात वादळी वारा आणि पाऊस सुरू झाला. विजेच्या तारा तुटल्या, वीज पुरवठा खंडित झाला. लोक आपापल्या घरात सुरक्षित बसले होते. माझा पती मात्र दुकान उघडं ठेवून माल आत घेत होता. त्याचवेळी शॉर्ट सर्किट होऊन दुकानाला भीषण आग लागली. संपूर्ण दुकान जळून खाक झालं. शेजाऱ्यांनी मदत केली, पण काहीही वाचवता आलं नाही. पती डोळ्यासमोर उभं राहून सर्व काही जळताना पाहत होता. मी आणि माझी लेकरं बाहेर उभं राहून रडत होतो. त्या रात्री आम्ही उघड्यावर होतो. ना दुकान, ना पैसा, ना आधार. त्या क्षणापासून आमचं आयुष्य अंधारात बुडालं. सकाळ झाली, पण आमच्या मनातली रात्र अजूनही संपली नव्हती. दुकानाच्या ठिकाणी फक्त राख होती. गावातल्या लोकांनी येऊन सहानुभूती व्यक्त केली, पण कोणालाच मदत करण्याची तयारी नव्हती. सासू सासरे रागावले, तुमचं नशीबच खराब आहे. घर चालवायला देखील जमणार नाही आता. लेकरांचं भवितव्य संपलं. हे ऐकून माझ्या पतीच्या मनाचा खच पडला. तो दिवसेंदिवस शांत, रागीट आणि निराश होऊ लागला. घरात भांडणं वाढली, लेकरंही उदास झाली. मी आई असूनही काहीच करू शकत नव्हते. प्रत्येक रात्री उशीवर डोकं ठेवलं की डोळ्यातून आसवं व्हायची. लेकरांचं भविष्य, घराचं ओझं आणि संसाराची जबाबदारी, मला सगळं हे विचार अगदी मनाला खायला लागले होते. एका दिवशी आमच्या शेजारच्या काकूंनी मला सांगितलं, संगीता, जेव्हा प्रत्येक दार बंद होतं तेव्हा फक्त एक दार उरतं, स्वामी समर्थांचं. तुला संकटातून बाहेर पडायचं असेल तर स्वामींना मनापासून हाक मार. मीही थोडीशी श्रद्धा, थोडीशी भीती आणि मोठं ओझं मनात घेऊन स्वामी समर्थांच्या नावाने दिवा लावायला सुरुवात केली. प्रत्येक सकाळी आणि संध्याकाळी मी त्यांच्या चरणी नमस्कार करत प्रार्थना करू लागले, स्वामी, माझ्या लेकरांचं आयुष्य वाचवा, आम्हाला या अडचणीतून मार्ग दाखवा. प्रार्थना सुरू केल्या केल्या काही दिवस मला फरक जाणवत नव्हता. असेच काही दिवस गेले आणि एक रात्री मला स्वप्न पडलं. मी एका काळोख्या रस्त्यावर चालत होते. अचानक कुठून तरी आवाज आला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि माझ्यासमोर एका पिवळ्या वस्त्रातील एक तेजस्वी वृद्ध उभे राहिले होते. त्यांच्या डोळ्यात अपार करुणा होती, चेहऱ्यावर तेज आणि हातामध्ये कमंडलू होता. ते म्हणाले, बाळा, काळजी कशाला करतेस? तुझं ओझं आता आम्ही वाहू. मी दचकून उठले. स्वप्न होतं की वास्तव ते समजलंच नाही. पण त्या दिवसापासून माझ्या मनात आशेचा एक नवा दिवा पेटला. दुसऱ्याच आठवड्यात गावातल्या एका मोठ्या व्यापाऱ्याने माझ्या पतीला भेटून सांगितलं की माझ्या गोडाऊनमध्ये मॅनेजरची गरज आहे, तू काम करशील का? पतीला आश्चर्य वाटलं आणि त्यांनी लगेच होकार दिला. थोडा पगार होता, पण घरासाठी तोही पुरेसा होता. संसाराची गाडी पुन्हा हळूहळू चालू लागली.
माझा विश्वास पक्का होत गेला. हा योगायोग नाही, हा स्वामींचा चमत्कार आहे. पण संकटं इथेच थांबली नाहीत. आता माझा मुलगा आजारी पडला. डॉक्टरांनी तपासणी करून सांगितलं, याला मोठं ऑपरेशन करावं लागेल, नाहीतर जीव धोक्यात येईल. त्या क्षणी माझ्या पायाखालची जमीन सरकली. कारण माझ्या मुलाच्या पोटामध्ये अपेंडिक्स होता आणि त्याला अपेंडिक्सचं ऑपरेशन करावं लागणार होतं. आता ऑपरेशनसाठी लागणारा खर्च ऐकून माझं डोकंच गरगरलं. आमच्याकडे इतके पैसे कुठून येणार? मी थेट स्वामींच्या फोटोसमोर रडत उभी राहिली. स्वामी, तुम्हीच आता काहीतरी करा, माझ्या लेकराचा जीव वाचवा. दुसऱ्याच दिवशी अचानक माझ्या जुन्या शाळेतील मैत्रीण घरी आली. आम्ही अनेक वर्षांनी भेटत होतो. गप्पा मारता मारता माझ्या तोंडून लेकराच्या आजाराबद्दल निघालं. ती शांतपणे माझा हात हातात धरून म्हणाली, संगीता, काळजी करू नकोस, मी मदत करेन. आणि खरंच तिने ऑपरेशनसाठी लागणारे सर्व पैसे उभे केले. माझा मुलगा व्यवस्थित ऑपरेशन करून बरा झाला. त्या क्षणी मला पुन्हा एकदा स्वामींची आठवण झाली. ते खरंच आपल्याला सोडत नाहीत. जेव्हा आपण मनापासून हाक मारतो तेव्हा मदतीचा हात कुठून तरी उभा राहतो. पुढील काही महिन्यात आमच्या आयुष्यात खूप बदल झाले. पतीने नोकरीत मेहनत करून मालकाचा विश्वास जिंकला. त्याला जास्त जबाबदारी आणि चांगला पगार मिळू लागला. लेकरं पुन्हा हसत खेळत शाळेत जाऊ लागली. घरात आता भांडणं कमी झाली. हळूहळू आमचं तुटलेलं आयुष्य पुन्हा जुळायला लागलं आणि हे सगळं शक्य झालं फक्त स्वामी समर्थांच्या कृपेने. भक्तांनो, आज मी मागे वळून पाहते तेव्हा वाटतं आमचं आयुष्य एका क्षणात उद्ध्वस्त झालं होतं. पण त्या क्षणी स्वामींनी आमच्यासाठी नवा मार्गही तयार ठेवला होता. त्यांनी दाखवलं, संकटं येतात पण श्रद्धा असेल तर उपाय नक्की मिळतो. जेव्हा प्रत्येक दार बंद होतं तेव्हा स्वामींचं दार उघडं असतं. त्यांच्यावर विश्वास ठेवला की काळोखातही नक्कीच प्रकाश दिसतो. आज माझं कुटुंब सुखात आहे आणि दररोज सकाळी मी स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होऊन एकच प्रार्थना करते, स्वामी, त्या रात्री जेव्हा आम्ही उघड्यावर होतो तेव्हा तुम्हीच आमचं छत्र बनलात. जेव्हा लेकराचा जीव धोक्यात होता तेव्हा तुम्हीच डॉक्टर बनून आलात. जेव्हा संसाराची गाडी थांबली तेव्हा तुम्हीच इंजिन झालात. स्वामी, आज मी जे काही आहे ते फक्त तुमच्यामुळे. स्वामींचे माझ्यावरती असे अनेक उपकार आहेत जे मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, माझा हा अगदी सत्य मला आलेला अनुभव आहे. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. तर भक्तांनो, ह्या संगीताताईंचा अनुभव अतिशय हृदयस्पर्शी आहे आणि खरंच स्वामी हे जेव्हा त्यांच्या भक्तांना देतात ना तेव्हा ते घेण्यासाठी भक्ताची ओंजळ कमी पडते. कारण जेव्हा स्वामी द्यायला सुरुवात करतात तेव्हा ते अगदी भरभरून देतात, जे आपल्या कल्पनाशक्तीचे देखील पलीकडले असते. श्री स्वामी समर्थ.
भक्तांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुम्हाला पण जर स्वामी सेवेत काही अनुभव आले असतील आणि ते तुम्हाला इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करायचे असतील तर ते तुम्ही आम्हाला पाठवू शकता. आम्ही ते इतर स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवू. श्री स्वामी समर्थ.